ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
पहिलीपासून हिंदी शिकवण्याच्या निर्णयाविरोधात सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार राजकारण रंगलेलं पाहायला मिळालं. त्यानंतर राज्य सरकारने GR रद्द करण्याचा निर्णय घेतला. मात्र हिंदीच्या कारणावरून आपण अडचणीत आल्याची भावना शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांकडून व्यक्त करण्यात येत आहे. भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीने हिंदीच्या मुद्द्यावरून आपल्या पक्षाला अडचणीत आणल्याचं मत शिशिर शिंदे यांनी व्यक्त केल्याचं माहिती सूत्रांकडून मिळतेय. शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये मराठीच्या मुद्द्यावर चर्चा झाली, त्या दरम्यान त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला अशी माहिती मिळते. त्यानंतर आता हिंदीच्या मुद्द्यावरून ठाकरेंच्या विरोधात शिंदेंची शिवसेना मैदानात उतरली आहे. राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीनंतर एकनाथ शिंदेंची मंत्र्यांसोबत चर्चा केली. हिंदीच्या मुद्द्यावर ठाकरेंच्या आक्रमक भूमिकेनंतर आता त्यांना जशास तसं उत्तर देण्यासाठी मैदानात उतरण्याच्या सूचनाही एकनाथ शिंदेंनी त्यांनी दिल्या आहेत. हिंदीच्या मुद्द्यावरून ठाकरेंच्या शिवसेनेला चोख प्रत्युत्तर देताना हिंदी सक्तीचा निर्णय उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना घेतल्याचं सर्वांपर्यंत पोचवा असा आदेशही शिंदेंनी दिले आहेत अशी माहिती मिळते. मराठी शक्ती एकत्र येऊ नये असा सरकारचा कुटील डाव होता म्हणून राज्य सरकारनं हिंदीबाबतचे GR रद्द केले असा आरोप उद्धव ठाकरेंनी केला होता. तर उद्धव ठाकरेंच्या या आरोपांना उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की पहिलीपासून हिंदी शिकवण्याबाबतचे दोन्ही GR राज्य सरकारने मागे घेतले आहेत. दोन्ही ठाकरे बंधूंचा हा एकत्रित विजय असल्याची सर्वत्र चर्चा आहे आणि त्यासाठी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र 5 जुलैला विजयी मेळावा देखील साजरा करणार आहेत. दरम्यान GR रद्द झाला असला तरी आता नवीन राजकारण सुरू झालंय. मराठी ताकद एकत्र येऊ नये हा सरकारचा कुटील डाव होता आणि म्हणूनच GR रद्द करावा लागला असा आरोप उद्धव ठाकरेंनी केला आहे. तर दोन्ही ठाकरेंनी एकत्र येऊ नये असा कोणताच GR काढला नव्हता अशा शब्दात देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना टोला लगावलाय.